पोलिसांना सापडत नसलेला आरोपी स्वतः पोलिसांच्या स्वाधीन. सुशांत यादव खून प्रकरण. विठलापूर येथील सुशांत यादव या युवकाला विठलापूर येथून उत्तर प्रदेशातील बहराईच जिल्ह्यामध्ये नेऊन त्याचा खून करण्यात आला होता. या घटनेनंतर सुशांत यादवच्या कुटुंबियांनी लगातार 3 दिवस पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडून आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. परंतु सदरचा गुन्हा दाखल करण्यास सुरुवातीला पोलिसांनी टाळाटाळ केली होती. या घटनेची नोंद आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती. यामध्ये आरोपी दीपक पांडुरंग शिंदे व विलास पांडुरंग शिंदे यांच्या विरोधात मार्च 2024मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून हे आरोपी पोलिसांना सापडत नव्हते. परंतु अचानक दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 1 वाजता दीपक शिंदे हा आरोपी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये येऊन पोलिसांच्या स्वाधीन झाला. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली. नंतर न्यायालयाने न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी केली आहे. सध्या दीपक शिंदे हा न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. तर दुसरा आरोपी विलास शिंदे यांनी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय विटा येथे अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तो अर्ज 23 जानेवारी 2025मध्ये न्यायालयाने नाकारलेला आहे. या विलास शिंदे हा आरोपी सध्या परागंदा आहे. या गुन्ह्यातील दोन्हीही आरोपी पोलिसांना शोधून सापडत नव्हते, परंतु त्यातील एक आरोपी स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. सदरचे आरोपी यांनी जिल्हा सत्र न्यायालय व मुंबई उच्च न्यायालय येथे अनेक वेळा अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आहे. शिवाय सदरचे आरोपीही त्यांच्या वकिलांना भेटतात, न्यायालयासमोर हजर होतात, परंतु आटपाडीच्या पोलिसांना भेटत नाहीत. याचं आश्चर्य सामान्य नागरिकातून व्यक्त केलं जात आहे. आता या प्रकरणातील सध्या फरार असलेला आरोपी केव्हा पोलीस पकडणार की हाही आरोपी पोलिसांच्या स्वाधीन होण्याची वाट पोलीस पाहत आहेत, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे.